शंभर लोकांमध्ये त्र्याण्णव लोक दारू पितात. तुमचं काय मत आहे? तुम्ही काहीच बोलत नाही. दारू न पिणं हा कमीपणा झालाय सध्या. जी माणसं दारू पित नाहीत त्यांना जीवनात आनंद लुटता आला नाही असं बेवड्यांचं म्हणणं आहे. हसण्यावारी गोष्टी नेऊ नका, त्याच्या पुढच्या डोक्याला मुंगे येतील. हा विनोद आहे, हा विनोद आहे, हा टाइमपास आहे. या चार वर्षात लाज वाटते दहाव्याला जायची, लाज लाज वाटते हो दहाव्याला जायची लाज. बावीस वर्षाच्या मुलांना मरावा आणि पन्नास वर्षाच्या बापानं त्याला पाणी पाजावं, हा न्याय कोणता? कोणता न्याय? बावीस चोवीस वर्षाच्या पोराने मरावं आणि साठ वर्षाच्या आईनं त्याच्या प्रेतावर डोकं ठेवून रडावं, हा कोणता न्याय? पण ती वेळ ती वेळ आली का? सतरा आणि अठरा वर्षाच्या पोराच्या दहाव्याला प्रवचन करायचे, ओव्या घ्यायच्या कोणत्या?